नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ते सहा महिने भाग चोवीस. हा पार्ट वाचण्याच्या आधीच एक गोष्ट सांगायची आहे. कथेत लिहिलेला प्रत्येक प्रसंग मी खूप विचार करून लिहिलेला आहे. खूप जपून शब्द वापरलेले आहेत. तरीही जर कुठे अतिशयोक्ती झाली असेल तर व्यवस्थित समजावून सांगावी. प्लीज कुणीही चुकीच्या कमेंट करू नये. मला या स्टोरीमधून एकच सांगायचं आहे की जेव्हा लहान वयात एखाद्या मुलीचं तिच्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तीशी लग्न तुम्ही लावून देता तेव्हा तिच्या नासमजीमुळे तिच्या मनावर आणि आयुष्यावर याचा काय परिणाम होतो. कारण समजूतदार आणि तिला समजून घेणारा जोडीदार प्रत्येकालाच मिळेल याची शाश्वती नसते. अजूनही लग्न म्हणजे घर, संसार आणि मुलं जन्माला घालणे या पलीकडे काहीच अशी समजूत आहे. चला आपण आपल्या भागाला सुरुवात करूया. आपण मरून जायचं का? मीराच्या मनात विचार आला. आणि लगेच डोळ्यासमोर आई आणि आईने बोललेले शब्द तिला आठवले. आई बाबा किती त्रास देतेत, यापेक्षा तर आपण मरून गेलेलं परवडलं. तसं हिथून कुठं जाऊ शकत नाही. आपण मेल्यावर तरी त्यांना आपली किंमत कळेल. बाबांनी नेहमीप्रमाणे आज पण आईला हाणमार केली होती. आणि त्यांना घराबाहेर काढलं होतं. मीरा आणि तिची आई काकूकडे कडे बसल्या होत्या. आई तिला कुशीत घेऊन तोंडावर पदर घेऊन रडत होती. त्यांच्या हाताला लागलं होतं. त्याच जखमेला फुंकर घालत मीरा रडतच आईला म्हणाली. आईला हुंदका आला पण त्यांनी तसाच पदराच्या आत दाबून परत लावला आणि एक फुसकी देत म्हणाली. पोरीच्या जातीला मरण एवढं सोपं नाही आणि जगणंबी नाही. लग्नाआधी जर पोरीनं जीव दिला तर तिला कसला तरास असल असं नाही म्हणीत लोकं. तिनं बाहीर तोंड काळं केलं असल म्हणून जीव दिला असं म्हणत्यात. लगीन झाल्यावर जर पोरीला मायबापाची लाज घातली असल म्हणून दिलं असल लगीन करून.
तर लेकरंच झाल्यावर एखाद्या बाईनं जीव दिला तर लेकरांना वाऱ्यावर टाकून गेली तोंड वासून, असलंच बोललं जातं. कोणबी तिला तरास असल ह्याचा इचार करत न्हाई. प्रत्येक गोष्ट मायबापाच्या इज्जतीवर येतीया. अन पोरीला तर जन्मताच आईबापाची इज्जत सांभाळायचं वझं तिच्या डोक्यावर घेऊनच येतीया ती. तवा तिला मरायचाबी अधिकार न्हाय गं पोरी. आईच्या डोळ्यातून सतत पाण्याच्या धारा वाहत होत्या. आत्ताही ती ते आठवून मीराला हुंदका येत होता. आपण असला काही इचार केला तर लोकं आईलाच नाव ठेवतील, तिला दोष देतील आणि बाबा ते तर तिला जगूच देणार नाहीत. विचार करूनच तिला भीतीने थरकाप उडाला. ए मीरे, आज पण तुझ्या डोळ्यातनं धारा लागल्या काय? डोकं दुखायलं माझं, चोपून दि म्हणलं तर रडत उभी तिथं. झालं का रडायला? आई बोलली काय नाही. प्रकाशने मीराला तसंच उभं राहून रडताना पाहून तो खोसकवून म्हणाला. ए नाही अलेच. त्याचा रागीट आवाज ऐकून ती धावत जाऊन त्याच्या उशाला बसली आणि लगेच डोक्याला हात लावून चेपू लागली. दहशत बसली होती मनात तिच्या. तिने डोकं दाबायला सुरुवात केली तसं तो पण शांत झाला आणि डोळे मिटून घेतले. मीरा तिच्या नाजूक हातांनी त्याचं डोकं चोपत होती ज्याचा त्याच्या डोक्यावर थोडापण परिणाम होत नव्हता. पण तिचे ते नाजूक हात कपाळावरून फिरताना तिच्या हातांचा होणारा स्पर्श मात्र त्याच्या उत्तेजित भावना जागृत करत होता. त्यात तिच्यावर दारूची चढलेली नशा. त्याने कपाळावरचा तिचा हात पकडून तिला झटक्यात स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं आणि तिचा पदरही बाजूला केला आणि तिच्या छातीत तोंड खुपसून त्याने त्याचे ओठ फिरवायला सुरुवात केली. मीराला एक क्षण कळलंच नाही काय झालंय ते. पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा तिनं तिचं अंग सैल सोडून दिलं कारण आत्तापर्यंत तिच्या लक्षात आलं होतं की आपण कितीही विरोध केला किंवा कितीही रडलो तरी त्याला जे करायचं ते करणारच.
आणि त्याचा खेळ सुरू झाला. त्याने एक एक करत तिच्या अंगावरचे कपडे काढायला सुरुवात केली. त्याने तिच्या ब्लाऊजच्या हुकाला हात लावताच मीराने त्याचा हात धरून त्याला थांबवलं. आणि तिने का थांबवलं म्हणून त्याने रागात तिच्याकडे मान वर करून पाहिलं. त्याची रागीट नजर, लालभडक डोळे झालेले डोळे बघूनच तिला काय बोलायचं ते घशातच अडकलं. पण तिने त्याच्या हातावरचा हात बाजूला नाही केला आणि मानेनेच नाही म्हणत होती. काय तुझं चालू रोजचंच काय नाटक लावतीयेस? त्याने हात बाजूला घेतला आणि तिला दंडाला धरून उठून बसवत तो तसाच हाताने तिचा दंड दाबून दात ओठ खाऊन म्हणाला. त्याच्या हाताचे नखं तिच्या दंडावर रुतत होते. तिला त्रास होत होता. आ म म मला मला भूक जे जेवण तुम्ही जेवण सासू सासूबाईंनी बोलावलं. ती कळवळून अडखळत कशीतरी म्हणाली. त्याला ती काय म्हणाली ते कळलं आणि तिला तसंच सोडलं आणि तो उठून दारात आला आणि मोठ्याने ओरडत म्हणाला. ए आई, आम्हाला भूक नाही, सगळं ठेवून दी अन पुन्हा आवाज देऊ नको आम्ही झोपतोय. असं म्हणून त्याने धडकन दरवाजा लावून घेतला. आणि इकडे त्याचं बोलणं आणि आवाज ऐकून मीराचं सगळं अवसानच गेलं. तिला भूक लागली होती. त्याने आम्ही जेवणार नाही म्हणून सांगून पण दिलं. त्याला नसेल भूक पण तिला जेवायचं असेल नसेल याचा विचारही केला नाही. पण आता मला भूक लागली आणि जेवायचंय ते म्हणण्याची पण तिच्यात हिंमत नव्हती. आणि त्यालाही या सगळ्याशी काहीही देणंघेणं नव्हतं. तो तिच्या जवळ आला आणि त्याने तिच्या अंगावरची साडी ओढून बाजूला काढून फेकून दिली.
साडी ओढताना ती त्या साडीत बेडवरच दोनदा गोल गोल फिरवली आणि बेडवर पालथी पडली. ती तशीच पडून राहिली. हात छातीवर घट्ट झाले होते. छाती भीतीने आणि पुढे होणाऱ्या कृतीने की काय जोरजोरात वर खाली होत होती. ती पालथी पडलेली होती, खाली तोंड खुपसून. साडी बाजूला झाल्याने ती नजर आता फक्त परकर आणि ब्लाऊजवर होती. तिचे केस पाठीवर पसरलेले आणि कंबर उघडी होती. तिची ती नाजूक कंबर आणि ती पांढरीशुभ्र त्वचा त्याची नशा वाढायला पुरेशी होती. तो खवखवल्या नजरेने तिला निहाळत होता. तिच्या अंगावर आला आणि पाठीचे केस बाजूला करून त्या उघड्या त्वचेवर आपले दात करकचून रोवले. आणि मीराच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली तसं त्याला जास्तच चेव आला. ती जसजशी ओरडत होती तसतसे त्याचे दात तिच्या शरीरावर रोवत होते. आज जणू त्याच्या शरीरात सैतान शिरला होता. याआधी तर ती रडली तर त्याला राग येत होता, पण आज तिच्या रडण्याचे आणि ओरडण्याचे त्याला जणू आत्मिक समाधान मिळत होतं. तिला असाच त्रास देत जेव्हा त्याचं मन भरलं तेव्हा तो तिच्यावरून बाजूला झाला आणि झोपी गेला. आणि आज पुन्हा मीरा आपल्या उघड्या शरीरावर झालेले जखमा पाहत पडून राहिली. आता तर तिला तिथून उठून जावं याचंही भान राहिलं नाही. हेच आता आपलं आयुष्य असणार आहे. त्या कोवळ्या वयातल्या त्या नाजूक कळीसमान मीराच्या मनावर या जखमा कायम कोरून गेल्या. कायम कोरून राहणार होत्या. उर्वरित भाग पुढे. धन्यवाद.